जांभुळपाडा जिल्हा परिषद गटात महिला आरक्षण पडल्यामुळे एक अनुभवी नेतृत्व पुन्हा चर्चेत आलं आहे. परळी ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच आणि पंचायत समितीच्या माजी सभापती उज्वला देसाई यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची इच्छा स्पष्टपणे व्यक्त केली आहे. उज्वला देसाई यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अनुभव उल्लेखनीय आहे. सरपंच पदावर कार्यरत असताना त्यांनी गावाच्या पायाभूत सुविधांवर भर दिला, तर पंचायत समितीच्या सभापती पदावर असताना महिला सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्य आणि ग्रामविकासाच्या योजनांची अंमलबजावणी केली. यावर्षी जांभुळपाडा जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला आरक्षण पडले आहे. ही संधी राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात असून उज्वला देसाई यांच्यासारख्या अनुभवी आणि लोकाभिमुख नेतृत्वानं पुढे येणं ही जनतेसाठी दिलासादायक बाब ठरते. उज्वला देसाई यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की, माझा अनुभव आणि जनतेचा विश्वास हेच माझं बळ आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत सहभागी होण्याची माझी इच्छा आहे. सध्या त्या जनतेशी थेट संवाद साधत आहेत आणि स्थानिक प्रश्नांवर चर्चा करत आहेत. जांभूळपाडा गटात महिला आरक्षणामुळे एक नवा राजकीय रंग भरतोय. उज्वला देसाई यांची इच्छुकता ही केवळ राजकीय नाही, ती अनुभव, सेवा आणि जनतेशी नातं यावर आधारित आहे.